C Marathi, चर्चाही होणारच.
निमशिरगाव गावातून यड्राव या गावाच्या पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन खोदाई सुरू आहे. निमशिरगाव फाट्यापासून ते दानोळी रस्त्यापर्यंत या पाईपलाईनचं काम पूर्ण झालं आहे. यामुळे रस्त्याची साईडपट्टी पूर्णपणे खराब झाली आहे. ठिकठिकाणी अपघाताचं प्रमाण वाढतंय. निमशिरगावच्या मराठी शाळेसमोर तसंच गावातील बिरदेव मंदिरासमोर वाहतूक करणं अत्यंत अडचणीचं होत आहे. याबाबत राजू शेट्टी यांचे स्वीय सहाय्यक स्वस्तिक पाटील यांनी अनेकदा पाठपुरावा केला. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग व पाणीपुरवठा विभाग तसेच संबंधित ठेकेदारांना निवेदन तसेच फोनवरून सूचना दिल्या होत्या. मात्र या सूचनांना सर्वांनी केराची टोपली दाखवली. त्यामुळे गावातील नागरिक स्वस्तिक पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज सांगली कोल्हापूर बायपास मार्गावर रास्ता रोको करणार होते. ही बाब कळाल्यावर सार्वजनिक बांधकाम विभाग व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे उपअभियंता व शाखा अभियंता यांनी निमशिरगाव इथं येऊन रास्ता रोको न करण्याची विनंती केली आणि यावर उपाययोजना करण्याचं सांगितलं. मराठी शाळा ते राजवाडा सेंटरपर्यंत डांबरीकरण, निमशिरगावहून दानोळीकडे जाणाऱ्या चौकाचं डांबरीकरण, मराठी शाळा ते निमशिरगाव फाट्यापर्यंत रस्ता रुंदीकरण करणं, शाळेसमोर विद्यार्थी वाहतूक असल्यानं दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकर करणं, बिरदेव मंदिरासमोरील रस्ता पाईपलाईन पूर्ण करून रस्ता कॉन्क्रिटीकरण करणं इत्यादी प्रकारची कामं करण्याचं मान्य करून आंदोलकांना आश्वासित केलं. यावेळी सरपंच अश्विनी गुरव, सुधाकर पाटील व गावातील नागरिक उपस्थित होते. सी मराठीसाठी निमशिरगाव, गोमटेश पाटील.